नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधुभगिनींनो, आज गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. गुरुवारी मी सहसा व्हिडिओ प्रसारित करत नाही याची आपल्याला कल्पना आहेच, परंतु कालचा जो व्हिडिओ प्रसारित केला, ज्या व्हिडिओमध्ये एका सर्वोच्च न्यायालय निर्णयाची मी चर्चा केली, त्या व्हिडिओच्या वेळी मी सांगितलं होतं की विभागीय चौकशी अभ्यासक श्री विष्णुकांत बोरस बोरसे आहेत, यांनी कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनलच्या संदर्भात माहिती देणारे एक सव्वा मिनिटाचे असे दोन व्हिडिओ केलेले आहेत. त्या व्हिडिओची मी आपल्याला माहिती देईन. तर त्याप्रमाणे आज त्या त्या चॅनलबाबतची माहिती मी देतोच आहे. आणि ह्या चॅनल जे केलेले आहेत त्या त्या त्याची जी लिंक आहे त्याच्या दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल करोनाच्या काळात सुरू झाला. त्यानंतर सतत सातत्य ठेवलं. मध्यंतरी एक दोनदा माझ्या माझी तब्येत बरी नसल्यामुळे काही वेळास खंड पडला, पण अन्यथा सतत सातत्य आहे आणि आत्तापर्यंत चारशे एकाहत्तर व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत. या व्हिडिओच्या आपल्याला माहिती असेल की या व्हिडिओचे सबस्क्रायबर, या चॅनलचे सबस्क्रायबर जवळजवळ सत्तावीस हजार सबस्क्रायबर आहेत. तेरा लाख छत्तीस हजार व्ह्यूज आहेत. म्हणजे या चॅनलला तेरा पॉईंट छत्तीस लाख वेळा क अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी व्हिजिट केलेली आहे. कल्पना आहे आपल्याला की मित्रांनो, हा चॅनल सुरू करण्याचा उद्देश मी अनेक वेळा आपल्याला सांगितला की प्रशासनातले अधिकारी आणि कर्मचारी यांना कायद्याचं नियमाचं ज्ञान व्हावं, शासनाच्या परिपत्रकं असतील, शासन निर्णयाची माहिती व्हावी की जेणेकरून त्यांची कार्यक्षमता वाढेल आणि हे प्रशासन आहे, हे प्रशासन अधिक कार्यक्षम, पारदर्शी आणि लोकाभिमुख होईल याकरता हा चॅनल सुरू केला. अर्थात यामध्ये एक उद्देश असाही होता की अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी काही मार्गदर्शनही केलं जावं आणि म्हणून या चॅनलवर जे शास कर्मचाऱ्यांच्या हिताचे जे काही श परिपत्रकं असतील, नियमांच्या बद्दलचं न्यायालयीन निर्णय असेल, त्याची माहिती या व्हिडिओ चॅनलवरून दिली जाते. अर्थात हा व्हिडिओ चॅनल लोकांपर्यंत जास्तीत जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांप्रस प्रसारित पोचावा यासाठी मी सातत्य आपल्याला सातत्यानं आवाहन करतो. आपल्यातल्या अनेकांनी हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि अधिकाऱ्यांपर्यंत, कर्मचाऱ्यांपर्यंत पोचावा या दृष्टीने आपण प्रयत्न केलेले आहेत. अनेक जण व्हिडिओ झालेला जो योग उपयुक्त असेल तो व्हिडिओ इतरांना शेअर केलेला आहे आणि त्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
परंतु मी मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे की ह्या व्हिडिओच्यासाठी थोडक्यात माहिती देणारा असे दोन व्हिडिओ श्री मी मगाशी सांगितल्या श्री विष्णू पंत विष्णू पंत विष्णुकांत, काल मी चुकून विष्णुपंत म्हटलं, विष्णुकांत बोरसे यांनी केलेले आहेत. आता त्या दोन जे चॅनल केले आहेत त्या चॅनलविषयी माहिती देण्यापूर्वी हे हे बोरसे कोण आहेत यांची मी आपल्याला सांगतो. हे विष्णुकांत बोरसे हे तर माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेतच, परंतु ते एक विभागीय चौकशीचे अभ्यासक आहेत. त्यांनी शासनामध्ये एकोणचाळीस वर्ष सेवा केली आणि दोन हजार दहामध्ये ते रिटायर झाले, म्हणजे जवळजवळ त्र्याहत्तर वर्षाचे आहेत आणि कृषी कार्यालयातील अधीक्षक पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांनी चौदा वर्ष विभागीय चौकशी कामचं काम केलं. सेवानिवृत्तीनंतर अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना देखील मार्गदर्शन केलं. त्यांचा एक विभागीय चौकशी संदर्भात एक ब्लॉग आहे. त्यांनी विभागीय चौकशी सारग्रंथ नावाचं एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. <clears throat> आणि त्यांची जी ही जी माहिती आहे, हे आज जे दोन मी व्हिडिओ प्रसारित ज्याची लिंक दिलेली आहे त्यामध्ये त्यांच्या व्हिडिओच्या शेवटी त्यांची ही माहिती त्यांनी दिलेली आहे. मी यांना विनंती केली नव्हती की श्री बोरसे यांना, पण बोरसे यांनी आपणहून माझ्याकडे एक दोनदा त्या साचेच माझ्या यशदामध्ये त्यांची माझी गाठ झालेली होती, पण त्यांनी हा चॅनल जास्तीत जास्त पर्यंत पोचावा या उद्देशाने हे दोन एक सव्वा मिनिटाचे असे दोन व्हिडिओ केलेले आहेत. तर पहिला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये माझ्याबाबतची थोडीशी माहिती दिलेली आहे आणि मग या चॅनल संदर्भात माहिती दिलेली आहे. अर्थात माझ्या माझ्याबद्दल माहिती देताना त्यांनी मी केलेली कामं वगैरे याचा थोडासा उल्लेख केलेला आहे. तो पाहून मला देखील मध्यंतरी मी जेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा हा व्हिडिओ पाठवला तेव्हा मलाही थोडंसं गुदमरल्या झालं सारखं झालं, पण माझा परिचय दृष्टीच्या दृष्टीने त्यांना योग्य वाटलं म्हणून त्याने या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि दुसरा जो व्हिडिओ केला आहे, म्हणून हा मी सांगतो, हे जे दोन्ही व्हिडिओ आपण का पाहणं आवश्यक आहे, ह्या एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कर्मचारी मित्र हा चॅनल कसा आहे, याच्यात काय माहिती मिळते हे आपल्याला समजून येईल. आणि साहजिकच दुसरा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील आहे क्यू आर कोड. आता मध्यंतरी मी या चॅनलवर लवकर जाण्यासाठी क्यू आर कोड केलेला आहे. यशदामध्ये मी जेव्हा असतो मोफत सल्ला देण्यासाठी तिथे क्यू आर कोड ठेवलेला आहे. कोणी अधिकारी कर्मचारी माझ्या भेटीसाठी येतात तर त्यांना मी दाखवतो या क्यू आर कोडद्वारे तुम्ही कसं या चॅनलला सबस्क्राईब जाऊ शकता, भेट भेट देऊ शकता आणि सबस्क्राईब करू शकता. आणि म्हणून हे दोन्ही व्हिडिओ जे आहेत त्याची लिंक मी दिलेली आहे. तर मी आपणा सर्वांना विनंती करेन की हे दोन्ही जे बारके एक मिनटा मिनटाचे दोन व्हिडिओ केलेले आहेत आमच्या श्री विष्णुकांत बोरसे यांनी, ते आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि मग त्यांना निश्चित कळेल की या चॅनलवर काय माहिती दिली जाते. मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं, पुष्कळ वेळा चॅनलवर दिलेली माहिती आहे ती कशी काढावी ह्याची देखील माहिती काही लोकांना नसते.
या ठिकाणी व्हिडिओ पहिल्यापासून एक ते चारशे एकाहत्तर व्हिडिओ आपला पा जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तुम्हाला पाहता येतात. या ठिकाणी प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये असलेले हे सर्व चारशे एकाहत्तर व्हिडिओ पंचवीस विषयामध्ये आहेत आणि त्या एखाद्या उदाहरणार्थ विभागीय चौकशीच्या संदर्भामधले व्हिडिओ एकत्र त्या प्लेलिस्टमध्ये एका विषयामध्ये दिलेले आहेत, ते आपल्याला पाहता येतील. जजमेंट्स परिपत्रकं दिलेली आहे, ती मी अनेक वेळा सांगतो की ती परिपत्रकं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे तिथे जा, तिथे मोर शब्द असेल तिथे क्लिक केलं खाली तुम्हाला लिंक दिसतील. मध्यंतरी चारशे व्हिडिओ झाल्यानंतर एक ते चारशे या व्हिडिओंची यादी मी आपल्याकडे दिलेली आहे. ती जर पी डी एफमधून जर डाउनलोड आपण करून घेतली आणि विशेषतः आस्थापना विभागात काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे त्यांनी जर यादी ठेवली, यादीचं एक छोटंसं पुस्तिका करून ठेवली, तर आपल्याला त्या विषयासंदर्भात कुठला जो प्रश्न असेल त्यावर काही व्हिडिओ आहे का हे देखील आपल्याला पाहता येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. आणि म्हणून मी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एक तर हे दोन्ही व्हिडिओ केले मोठ्या आस्थेने, मोठ्या कळकळीने की लोकांपर्यंत ज्ञान व्हावं या उद्देशाने श्री विष्णुकांत बोरसे यांनी हे व्हिडिओ केले. आम्ही त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी आपणहून केले, म्हणजे त्याच्यावरच त्यांची कामाविषयीची कळकळ दिसते. दोन्ही व्हिडिओ केल्याबद्दल श्री विष्णुकांत बोरसे यांचे मनपूर्वक आभार. आणि मगाशी मी विनंती केल्याप्रमाणे आज जो व्हिडिओ करतो आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओचा विषय दिला आहे, तिथे मोर शब्द आहे, तिथे क्लिक करा, खाली गेलात की दोन्ही व्हिडिओच्या लिंक दिसतील. व्हिडिओ फार एकच मिनिटाचा, तो व्हिडिओ आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत दोन्ही व्हिडिओ पहा. आणि हे जे दोन व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त अधिकाऱ्यांपर्यंत आणि कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जो चॅनल कर सुरू करण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश सफल होऊ शकेल. मित्रांनो, येथेच थांबतो. आता आपण भेटणारच आहोत उद्या पुन्हा एका नव्या व्हिडिओसोबत, आणि त्या व्हिडिओचा विशेष असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.